हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना, तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. तर आजची आपली recipe आहे ती म्हणजे करायला सरळ सोपी आणि चटपटीत जिभेला चव देणारी आंबट गोड तिखट अशी भेळपुरी. तुम्ही त्याला ओली भेळही बोलू शकता किंवा सुकी भेळ असेही म्हणू शकता. ही भेळ तुम्ही टाइमपास म्हणून करून खाऊ शकता किंवा तुम्ही कधीही म्हणजे कधीही रात्रीच्या वेळेत सुद्धा भूक लागल्यावर ही भेळ करून खाऊ शकता आणि या भेळेला एन्जॉय करू शकता. चला तर मग recipe ला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मार्केटमधून आणलेले पांढरे शुभ्र कुरकुरीत असे कुरमुरे किंवा चिरमुरे घ्यावेत. त्यामध्ये तळलेले शेंगदाणे व डाळवा घ्यावेत. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालावी व बारीक चिरलेला टमाटर घालावा, बारीक चिरलेला कांदाही घालावा आणि त्याला एकत्रित करावे, त्याला एकजीव करावे. नंतर त्यामध्ये थोडीशी लाल तिखट, मीठ आणि चाट मसाला किंवा आमचूर पावडर घालावी आणि हे सर्व मिश्रण एकत्र करावे. त्याला चांगले एकजीव करावे. नंतर तुम्हाला आवडत असेल तसे तुम्ही त्यामध्ये टोमॅटो सॉससुद्धा घालू शकता. आवडीनुसार तुम्ही ते घालू शकता. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली भेळ तयार झालेली आहे. चटपटीत, चमचमीत, आंबट गोड तिखट जिभेला चव देणारी अशी ही भेळपुरी खाण्यासाठी तयार आहे. त्याला तुम्ही सुकी भेळही म्हणू शकता किंवा ओली भेळ असेही म्हणू शकता. अशी ही हलकी फुलकी भेळ बनवण्यासाठी घ्या आणि मस्तपैकी खा. recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.